काल गावित साहेबांनी ऑलरेडी उत्तर दिले. मी पुन्हा त्याला उत्तर देण्याची आवश्यकता नाही, पण आता तुम्ही प्रश्न केलाच आहे तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. नंदुरबार शहराला ज्या ज्या काही प्रकल्प गावित साहेबांनी आणले, अगदी विरचक धरण बांधण्यापासून, विरचक धरण सुद्धा गावित साहेबांनी नंदुरबार शहरासाठी बांधले, ही सुद्धा गावित साहेबांचीच देण आहे. नंदुरबार शहरातला उड्डाणपूल आहे, नंदुरबारमधील शिवाजी नाट्य मंदिर आहे, हे सर्व गावित साहेबांनी बांधलं. आणि हे बांधल्यानंतर त्या वेळेला सुद्धा जो निधी एक्स्ट्राचा लागणार होता, जो नगरपालिकेला भरायला येणार होता, तो गावित साहेबांनी त्यांची राजकीय ताकद वापरून त्यांनी तो निधी सुद्धा माफ करून घेतला. नंदुरबार शहराच्या लोकांना कधी टोल लागू दिला नाही उड्डाणपुलासाठी, कधी नाट्य मंदिर बांधलं म्हणून एक्स्ट्रा पैसे लागू दिले नाही, कधी विरचक धरण बांधलं म्हणून 25% नगरपालिकेने पैसे भरायला पाहिजे होते, ते सुद्धा गावित साहेबांनी हे होऊ दिलं नाही. हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की आता सुद्धा ही जी एवढी मोठी स्कीम गावित साहेबांनी प्लॅन केली आहे, यामध्ये सुद्धा नगरपालिकेला एक्स्ट्रा 1 रुपया खर्च येणार नाही, नागरिकांवर कुठलाही एक्स्ट्रा भर येणार नाही, याचं नियोजन करूनच आम्ही हे करतोय. हे लुबाडायचे कामं त्यांचे आहे, त्यांनी लुबाडलंय नंदुरबार मधल्या लोकांना. गावित परिवारने तर नेहमीच नंदुरबार शहराला लागणाऱ्या योजना देत असताना नागरिकांना एक्स्ट्रा 1 रुपयाही खर्च लागू नये हे गावित साहेबांचं आणि आमच्या परिवाराचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. आणि त्यांनी किती लुबाडलंय तुम्ही पण बाकीचे नंदुरबारमध्ये राहतात, तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मला सांगायचं आहे की पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तापी नदीची योजना होणं गरजेचं आहे. जर दुर्दैवानं पाऊस नाही झाला तर आपल्याला वर्षभर नंदुरबार शहर पाणी कुठून पिणार, यावर सुद्धा खूप गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. हेच महाशय 8-10 महिन्यापूर्वी त्यांच्या त्या यूट्यूबवर रेकॉर्डिंग करून सांगत होते, नंदुरबारकरांना पाण्याची कुठलीच समस्या होऊ देणार नाही, आपल्याकडे भरपूर पाणी आहे. जास्त दिवस नाही झाले, 8-10 महिनेच झाले त्यांच्या त्या ऑरेंज बॅकग्राऊंड वालं ऑफिस आहे तिथे बसून, आणि आज तेच या ठिकाणी पाणी प्रश्नावर बोलताय. म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे. तुमच्याकडे नगरपालिका होती, तुम्ही तर कॅल्क्युलेशन करायला पाहिजे. नगरपालिकेचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय की शहरातल्या प्रत्येक व्यक्तीला पाणी भेटलं पाहिजे आणि तुमच्याकडे पाणी साठा किती आहे. खरं म्हणजे हे नियोजन त्यांनी त्यांच्याकडे नगरपालिकेचा जो कार्यकाळ होता 5 वर्षाचा, हे नियोजन त्यांनी त्यांच्या काळातच करणं गरजेचं होतं. त्यांनी स्वतः केलं नाही. आमच्यासारखे करतात तर आम्हालाही ते अडथळे आणण्याचं काम करतात. परंतु आम्ही नंदुरबारच्या जनतेच्या विकासासाठी, समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. गावित साहेब तापी नदीवरून पाणी आणून नंदुरबारकरांचा पाण्याचा प्रश्न हा सोडवतील.